ए छोटू, एक गरमागरम कॉफी नानकटाई घे.
हा आलो.
घे.
गरम देऊ?
कोल्ड कॉफी मिळते तुझ्याकडे?
नाही, कसं आहे, थंड करून पिऊ शकता म्हणून बोललो.
त्यांना शानपट दे ना पटकन, नाटकं कशाला करतोस, दे चल. हां जोशी सर, हां बोला ना सर. नाही नाही, माझं मेडिकल इन्शुरन्स पॉलिसीचं टार्गेट कधीच कंप्लीट झालेलं आहे. हा नाही नाही, लोकांना मरणाची भीती दाखवण्यात आपण एक्सपर्ट आहोत हो. <laughs> काय म्हणता? आज दुपारपर्यंत किती वाजेपर्यंत? दोन वाजेपर्यंत काय फॉरेन ट्रिपची स्कीम संपते का? आयला एक सेकंद, म्हणजे अर्धा तास बाकी आहे. आणि अजून एक पॉलिसी काढलं तर काय मला मलेशिया ट्रिप मिळणार? सर काढतो एक पॉलिसी, एक काय दहा पॉलिसी काढतो, आपला हातखंड आहे त्याच्यामध्ये. सर माझं मलेशियाचं बुकिंग कन्फर्म करा. Okay okay sir, okay okay. हां, तुमचं मेडिक्लेम आहे?
नाही, टपरी आहे माझी.
मेडिकल आहे का असं नाही विचारलं, मेडिक्लेम आहे का?
नाही नाही नाही, ते काय असतं
कसं आहे माहिती आहे का, समजा तू चहा बनवताना तुझा समजा काय अपघात झाला ना, म्हणजे तोचा स्फोट झाला किंवा असा हातावर असा चहा सांडला तर मग ए काय काय अक्कल आहे का तू, काय करतोय, चहा कसा सांडतोस तू?
का माझा? तुम्हाला मेडिक्लेम काढायचं होतं ना, आता स्वतःचा काढा ना. हा काय हो, तुम्हाला मी काय अरुण कदम वाटलो काय? तुम्ही काही सांगणार, मी काही ऐकणार. आज नाही आलो इथे, कळलं ना?
हा
एक काम करा, इकडे इकडे तो बघा तिकडून एक माणूस येतोय, तो खूप श्रीमंत आहे, त्याची पॉलिसी काढा, कळलं ना?
काय हो हा जा चल.
मला नका शिकवू.
Excuse me Malaysia.
तू मलेशिया, तुझा बाप मलेशिया, तुझी आई Malaysia.
नाही एक एक second, sir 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 मी तुम्हाला शिवी देत नव्हतो, मला मलेशियाला जायचं आहे.
अरे वसारे मग जा ना, मना कशाला बोलतोस मलेशिया?
नाही ते चुकून बोलून गेलो. ॲक्च्युली मला तुम्हाला मेडिक्लेम द्यायचा आहे.
दे ना मग, दे दे.
नाही तसं ऐका ना, बसा ना बसा नाही.
हा, बस. हा काय झालं?
ॲक्च्युली काय माहिती आहे का तुम्हाला सांगतो, मेडिक्लेम पॉलिसी खूप गरजेची आहे.
काय बोलता?
अरे बघा, मी तुमचा मेडिक्लेम काढतो, मी तुम्हाला पॉलिसी पेपर देतो, तुम्ही फक्त पाच हजार रुपये मला द्या.
हा हा हा, म्हणजे पोलीस पेपर द्यायचे पाच हजार वसारे? अरे यार, सकाळीच मी तीन रुपयात पोलीस पेपर वाचला, तू पाच हजार मागतोस माझ्याकडे?
नाही नाही नाही, पोलीस पेपर वेगळा, पॉलिसी पेपर वेगळा, दोन्ही वेगळं असतं.
झालं हे मग नाही कळलं.
हे बघा कसं आहे माहिती आहे का, आता तुम्ही माझ्याकडे पॉलिसी काढा, पाच हजार रुपये द्या.
हा हा
समजा तुम्ही वर्षभरात आजारी पडलात तर तुम्हाला पाच हजार ते पंचवीस हजार मिळणार.
हा, काय बोलतो सर?
मग
म्हणजे पाच हजार डायरेक्ट पंचवीस हजार मिळणार?
मग हा काढूया.
हे जातलं जाम भारी आहे. मी एक काम करतो, मी काय करतो, मी समजा आजारी पडलो तर तुम्हाला मी फोन करतोय, तुम्ही पचकन यायचं, माझं पेपर घ्यायचं, तुम्ही पंचवीस हजार मला द्यायचं, पाच हजार तुम्हाला मी रिटर्न देतोय.
हा. हा. हा.
असं नाही होणार, असं नाही होणार, असं नाही होणार.
नाही होणार, असं नाही होणार.
हा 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 हा
मग हा, मग असं करूया, तुम्ही एक काम करा, मी आजारी पडलो का तुम्हाला फोन करतो, तुम्ही पटकन यायचं, माझं पेपर घ्यायचं, वीस हजार तुम्हाला देतं, पंचवीस हजार नका देऊ, पाच हजार तुम्ही आधीच साईडला करून ठेवा.
अरे पण अरे तू पैसे दिल्यानंतर मी तुला देणार ना, असं काय करताय?
पण वसारे मी आजारी तर पडलो पाहिजे ना.
सी, काहीतरी कन्फ्युजन आहे. ऐका, मी काय म्हणतो, काहीतरी कन्फ्युजन.
कन्फ्युजन नाही वसारे, तुझी माझी जोडी लावली तेव्हाच मी कन्फ्युज झाले. आताच काय, आताच नाहीये.
नाही आता सगळं संपलं, आता काय फायदा नाही बोलून. मी काय म्हणतो, ऐका ना, ऐका ना, मी सुरुवातीपासून सगळं सांगतो.
हा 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 बर बर,
आजकाल मेडिकल पॉलिसी खूप गरजेची आहे.
काय बोलता?
माणसाच्या शरीराचा काही भरोसा नाही, शरीर हे नश्वर आहे, ते जपायला पाहिजे, त्याची काळजी घ्यायला पाहिजे आणि त्यासाठी पॉलिसी काढायला पाहिजे.
हा नाही नाही, माझी तसं काही गरज नाही.
काय
मी सकाळ संध्याकाळ असं जास्त वॉक बिक करतं.
होय का?
तुम्हाला सांगतो, मी सकाळी म्हणजे नऊ अंडी खातं, दुपारी मी पंचवीस कोलब्या खातं, आणि रात्री ब्रेकफास्टला मी जवळजवळ शंभर एक जवला खातं.
शंभर एक जवला म्हणजे मोजून खाता तुम्ही?
हां, नाही नाही असं नाही, जवला ते अरे जवला कुठे मस्तच भाषा आता आपलं एकदाच घ्यायचा, तो शंभर एक जवळपास असतो तो खातो.
हा अच्छा अच्छा
आणि काय मेन म्हणजे काय, मी नी सायकल चालवतो, सायकल अशी चालवतो तुला सांगतो ना, मला जाम मजा येते, त्यांनी हेल्दी माणूस होतो.
हा
मग ॲक्च्युली नित्यनेमाने सगळे चांगले चांगलं खायला पाहिजे. आणि इकडची समजा हवा काय म्हणजे अशुद्ध असली तर आठवड्यातून एकाच दिवस मी जातो महाबळेश्वरला शुद्ध हवा खायला.
हम्म. बरोबर आहे, पण मेडिक्लेमची खूप गरज आहे हो.
नाही नाही, पण मी धडधाकट आहे रे, मला काही गरज नाही तशी.
नाही पण मेडिक्लेम काढायला पाहिजे हो.
हा हा,
समजा चुकून तुमचं काही झालं तर हॉस्पिटलचं बिल आम्ही भरणार ना.
तुम्ही हॉस्पिटलचं बिल भरता?
हा हो.
सिरियसली? एक मिनिट थांबा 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 थांबा.
काय करताय? काय कोणाला फोन लावता?
हा हा, केशव केशव
फोन लागू तर लगेच कसं केशव काय?
नाही लागले नाही. हॅलो हॅलो, हा हा हा, ऐक ना केशव, नाही नाही, आपलं बापूस कुठे आहे रे?
हम्म. कोणाला फोन लावला सांगा ना मला.
केशव केशव आपलं त्याला, हा कुठे आहे बापूस तुझा?
हा हा हा
अच्छा, परलोक हॉस्पिटलमध्ये. अरे वसऱ्या, तू टेन्शन घेऊ नको.
हा
हा नाही नाही, तुझ्या बापसाचं हॉस्पिटलचं बिल भरायला एक माणूस भेटलेला आहे. किती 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 झाले बिल? दीड लाख. ओके, दीड लाख बिल भरायचं आहे त्याचं हॉस्पिटलचं.
मी कशाला बिल भरू?
वसरे आताच बोलत ना, हॉस्पिटलचं बिल मी भरतं.
फोन ठेव, फोन ठेव, फोन ठेव, फोन ठेव आधी.
हा भला मी नंतर तुला करतो करतो तुला नंतर.
अरे फोन ठेव ना आधी.
अरे हो ना वसरे, हो मग
ऐक, हे बघा, मी सगळ्यांची बिलं भरत नाही, जो पॉलिसी काढतो त्याची बिलं भरतो ना. समजा तुम्ही पॉलिसी काढली तर तुमचं बिल भरणार नाही, पण कधीतरी आजारी पडाल ना.
वसरे मी धडधाकट आहे माझी काही नाही, मी एकदम फिट अँड फाइंड आहे एकदम.
नाही बरोबर आहे, फिट दिसतंय मला तुम्ही मध्ये असे हप्ता ते मला दिसतं.
हा ये ना, नाही नाही
पण महत्वाचं काय माहितीये का, समजा चुकून तुमची एखादी किडनी कधीतरी खराब झाली तर मग नाही होणार म्हणजे?
नाही होणार, कारण मला एकच किडनी आहे. कारण ती मी एक जी किडनी आहे ना त्याला जाम जपतो, ती खराब नाही होणार.
नाही, एक किडनी, एक किडनीचा क्लेम नाही मिळणार तुम्हाला. हा, पण बाकीचे अवयव त्यांचे मिळतील तुम्हाला. म्हणजे आता समजा आता हवा किती प्रदूषित आहे आणि मुंबईची हवा तर प्रदूषित होतच चाललेली आहे.
हा मग ऐक रे,
समजा तुमचं एक फुफ्फुस मध्येच बंद पडलं तर?
म्हणजे ऑलरेडी एक फुफ्फुस माझं बंदच पडलेलं आहे, एकाच फुफ्फुसावर माझं काम चाललेलं आहे. तुम्हाला माहिती आहे ना, अधूनमधून मी पंप कशाला मारतो?
हा नाही बरोबर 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 आहे.
त्या फुफ्फुसासाठी.
पण समजा समजा तुमचा पाय पा ऍक्सिडेंट झाला तर, पायाला ऍक्सिडेंट झाला तर
ते तो लाकडाचा आहे, म्हणजे ते जयपूर फूट. हा म्हणजे ऑलरेडी तीन चार पाय माझ्या घरात पडलेले आहेत माझे.
नाही बरोबर बरोबर आहे, पण समजा समजा डोळा, डोळ्याला काय झालं तर, तर समजा मोतीबिंदू झाला तर, आता चांगलं आहे, पण उद्या मोतीबिंदू झाला तर तुम्हाला पैसे मिळतील ना.
हा हा पण बकऱ्याच्या डोल्याला मोतीबिंदू नाही होऊ शकत.
म्हणजे तुमचे डोळे बकऱ्याचे आहेत?
हा माझा आई डावा डोला बकऱ्याचा आहे.
काय झालं?
म्हणजे ऍक्च्युली लहानपणी कसं आम्ही क्रिकेट खेळत होतो ना, तर आम्ही क्रिकेटची मॅच जिंकलो, तर मी स्टंप असा मस्त वर भिरकवला ना, तो किती वर गेलाय बघायला, असं डोला वर केलं तर इच्छा डायरेक्ट पडला.
हां अच्छा हां, बापरे. पण मग उजवा डोळा वाचला हे खरं देवाचं नशीब आहे खरं.
म्हणजे थोडक्यात त्या टायमाला माझा उजवा डोला वाचलाच, म्हणजे त्या टायमाला वाचला.
हां त्या टायमाला म्हणजे
पण आता माझा पोरगा बोलला, रे बाबा यो बकरीचा डोला कसं काय तुला लागला?
काय?
मग मी परत त्याला असा स्टंप असा भिरकवून टाकला, ये बघ, तर त्या उजव्या डोलाला पडला. ये पण डोला आता बकरीचाच, म्हणजे दोन्ही डोले बकरीचे, त्याच्यामुळे मेथू मोतीबिंदू व्हायचं काय.
दोन्ही डोळे बकऱ्याचे. तुम्ही बकऱ्याचा पण आवाज काढता? काढून दाखवा ना कसं काढता.
हा हे बघा ना, बा
अच्छा अच्छा अच्छा. नाही पण समजा ऍक्सिडेंट झाला तर अंगावरून गाडी गेली तर काहीतरी होईल ना.
अरे वासारे, मी गाडी कुठं चालवतो, मी होरी चालवतो ना रे. आणि ऍक्सिडेंट जाईल तर मला पोवायची आवड आहे माहिती आहे मला.
अरे पण काहीतरी होईल ना कधीतरी, कधीतरी होईल ना तुला.
अरे हो ना, हो रे, काय एकदम हायपर होतोस बसाऱ्या.
अरे मी सांगतोय तुला, मी तू
अरे बसाऱ्या, माझी काढता काढताच तुझी निघल पॉलिसी.
काय फालतू टाइमपास तुझ्यावर केला यार. मला मलेशियाची ट्रिप गेली माहितीये.
नाही नाही ऍक्च्युली अरे काय चिरायचं, भरकू नका. एक काम करा, हे घ्या माझं कार्ड.
हे कसलं कार्ड आहे?
म्हणजे तुम्ही कशी पॉलिसी विकता तसं, हा म्हणजे तुम्ही अशी पॉलिसी देता का नाही, आम्ही बायका मिळवून देतो.
हा विकत नाही आम्ही देतो, कळतं काय? हा हा
ऍक्च्युली माझं वधूवर सूचक मंडळ आहे ना,
तूच कर फालतू माणूस साला, फालतू टाइमपास यायला.
मोठं शहाणा <laughs> जहाजला. अरे कार इकडेच पडले त्या, काय झाले?
काय दादा, हा खोटं कशाला बोललात? तुमची तब्येत तर चांगली आहे, त्यांना का खोटं सांगितलं?
अरे वा, अरे यारे अख्खा सीझन त्यांनी मला फसवलं.
हा
आता मी जरा थोडं फसवायचा प्रयत्न केला, तुला आवडलं ना?
हा एकदम आवरलं.
मला तुला नाही आवडलं, वाजव ना मग.